Lakshmichya pavlanni या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की सानिका कलाला म्हणते, मॅडम तुमच्या डिझाईन पुढे दुसऱ्या कोणत्याही डिझायनरचे डिझाईन थांबतच नाही, हे डिझाईन्स स्वामीनाथ सरांना खूप आवडतील. तर कला म्हणते, पण तुला माहिती आहे ना, हे आपलं सिक्रेट आहे, दुसऱ्या कोणालाही सांगायचं नाही. सानिका हो म्हणते. तेवढ्यात राहुल तेथे येतो आणि सानिकाला विचारतो, स्वामीनाथन सरांना डिझाईन्स पाठवले का? सानिका नाही म्हणते. राहुल या दोघांकडे संशयाने पाहतो आणि तेथून निघून जातो. कला सानिकाला म्हणते, चल मीही आता निघते, आणि तीही घरी यायला निघते. रात्री सगळेजण जेवण करत असतात. आबा अद्वैतला विचारतात, स्वामीनाथनला डिझाईन पाठवले का? अद्वैत सांगतो, हो पाठवलेत आणि त्यांना नक्कीच खूप आवडले असतील, परंतु मला त्यांचा अजून फोन आलेला नाहीये. तर आबा म्हणतात, अजून सरोज का नाही आली? तेवढ्यात सरोज घरी येते. सरोजला पाहून सर्वांना खूप आनंद होतो. ती म्हणते, मी तुम्हा सगळ्यांना खूप मिस केलं, पण स्वामीनाथन सर इकडे होते तर मी त्यांच्या टीमबरोबर सर्वे करत होते. आता अद्वैतने पाठवलेले डिझाईन्स सर्वांना खूप आवडलेत. आबा सरोजचं कौतुक करतात की मी जो बिझनेस सुरू केला तू एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलाय, तू खूप मेहनत केली आहे. तर सरोज म्हणते, यात अद्वैतची सुद्धा खूप मेहनत आहे, आता तो आपला बिझनेस वेगळ्या उंचीवर नेतोय. सगळ्यांना खूप आनंद होतो. तेवढ्यात स्वामीनाथन अद्वैतला फोन करतो. स्वामीनाथन खूप चिडलेला असतो आणि अद्वैतला म्हणतो, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, मी रिजेक्ट केलेले सगळे डिझाईन्स तुम्हाला पाठवलेत, ते मला बिलकुल आवडलेले नाहीत. अद्वैतला मोठा धक्काच बसतो. अद्वैत म्हणतो, सर असं कसं होऊ शकतं, मी तर तुम्हाला आवडलेले डिझाईन्सच पाठवले आहेत. पण स्वामीनाथन म्हणतो, मला वेगळेच डिझाईन भेटलेत. अद्वैत त्यांच्याकडून थोडा वेळ मागून घेतो. सगळे विचारतात काय झालं, तर अद्वैत सांगतो, स्वामीनाथन सरांना सगळे रिजेक्ट झालेले डिझाईन्स मिळालेत, त्यामुळे ते खूप चिडलेले आहेत. राहुल आणि रोहिणी खूप खुश होतात. सरोज विचारते, असं कसं झालं? अद्वैत म्हणतो, मी तर सानिकाला तेच डिझाईन पाठवायला सांगितले होते. अद्वैत हा सानिकाला फोन करून खूप चिडतो आणि विचारतो, तुला नीट काम करता येत नाही का? स्वामीनाथन सरांना कोणते डिझाईन पाठवले, सगळे रिजेक्ट केलेले का? तर सानिका म्हणते, सर तुम्ही जे सांगितलं तेच मी केलं, पण आधी राहुल सरांनी माझ्याकडून ईमेल बनवून घेतला होता, रिजेक्ट केलेले आणि सिलेक्ट केलेले दोन्ही फोल्डर्स माझ्याकडून मागून घेतले आणि मग मला मेल फॉरवर्ड करायला सांगितला. हे ऐकून अद्वैतला मोठा धक्काच बसतो. अद्वैत तिला हा मेल फॉरवर्ड करायला सांगतो. मेल आल्यानंतर तो राहुलला जाब विचारतो, राहुल तू हे सगळं का केलं? राहुल चिडून विचारतो, काय केलं मी? तर अद्वैत म्हणतो, तू काय केलंय हे मला सांगण्याची गरज नाहीये, ते तुला माहितीये, का केलं ते मला सांग. राहुल म्हणतो, मी काहीही केलेलं नाहीये, तू माझा मोठा भाऊ आहे, मग मला काहीही बोलशील का? माझा अपमान करशील का? मी काहीही चुकीचं केलेलं नाहीये. तर रोहिणी म्हणते, अद्वैत त्याला काही बोलायचं नाही, तो माझा मुलगा आहे, त्याचा असा अपमान तू करू शकत नाही. तर आबा विचारतात, नेमकं काय झालंय कुणी सांगेल का?
अद्वैत हा लगेच सगळ्यांना मेल दाखवतो आणि म्हणतो की सानिकाने या राहुलच्या सांगण्यावरून रिजेक्टेड झालेले डिझाईन्स पाठवले आहेत, हा सगळा याचा प्लॅन होता. तर रोहिणी चिडून म्हणते त्याच्याकडून चूक होऊ शकते, त्याला काही बोलायचं नाही. राहुल म्हणतो ती फालतू सानिका काही सांगेल, तू तिचं ऐकशील का? मी असं काहीही केलेलं नाहीये. आबा चिडून म्हणतात अद्वैतला काही बोलायचं नाही, तो जे करतो ते योग्य करतो आणि राहुल काय करतो ते तर आपल्या सर्वांना माहिती आहे. तर रोहिणी चिडून म्हणते आबा तुम्ही ठरवलंय का की अद्वैत तुमचा आवडता आणि राहुल नावडता, तुम्ही तसंच बोलणार तसंच वागणार. सरोज अद्वैतची बाजू घेते तर रोहिणी तिलाही गप्प करते. हे पाहून कलाला खूप राग येतो आणि कला चिडून म्हणते बस झालं रोहिणी मॅडम, तुम्ही कोणाबद्दल बोलताय हे तुम्हाला कळतंय का? तुम्ही त्याच्याकडून सह्या घेतल्या होत्या, त्याने सह्या करून दिल्या, सगळे अधिकार राहुलला दिले, हे तुम्ही विसरलात का? हे ऐकून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. रोहिणी आणि राहुल खूप घाबरतात. सरोज आणि आबा विचारतात कोणत्या कागदांवर सह्या घेतल्या? तर कला सांगते आबा हे तुम्हाला असं कळावं ही माझी इच्छा नव्हती, परंतु रामनवमीच्या दिवशी रोहिणी मॅडमने अद्वैतकडून काही कागदांवर सह्या करून घेतल्या, ज्यामध्ये बँगलोरच्या ब्रँचचे सगळे अधिकार हे राहुलला दिले. त्यानंतर निर्णय घेण्याचे अधिकारसुद्धा राहुल आणि अद्वैतकडे सारखेच आहेत अशा कागदांवर सह्या करून घेतल्या आहेत. हे ऐकून आबा, सरोज आणि घरातील सर्वांना मोठा धक्काच बसतो. तेव्हा आबा चिडून म्हणतात सर रोहिणी तू असं कसं करू शकतेस? अजूनही या घरात सगळ्यात मोठा मी आहे, सगळे अधिकार हे माझ्याकडे आहेत आणि अद्वैतने राहुलला जे काही अधिकार दिले आहेत ते सगळे अधिकार मी रद्द करतो, राहुलला कोणतेही निर्णय घेता येणार नाही. हे ऐकून रोहिणी आणि राहुलला जबर धक्काच बसतो. अद्वैत आणि कला रूममध्ये येतात तर अद्वैत कलावर खूप चिडतो आणि म्हणतो हे माझं कुटुंब आहे, तुला कुणी शहाणपणा करायला सांगितला होता, तू हे सगळं सत्य का सांगितलं? तर कला म्हणते सगळे तुझ्यावर ओरडत होते, वातावरण आधीच बिघडलं होतं, मी फक्त खऱ्याची बाजू घेतली. तर अद्वैत चिडून म्हणतो खऱ्याची बाजू त्या खऱ्याच्या घरी घ्यायची, माझ्या इथे नाही. माझ्या कुटुंबाबरोबर कसं वागायचं काय बोलायचं ते मी ठरवणार. यावरून अद्वैत आणि कलामध्ये चांगलंच भांडण रंगतं, दोघे एकमेकांवर चिडतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अद्वैत हा कलाला कपडे मागणार तर कला चिडून म्हणेल तुझे तुझे कपडे तू घेना, आणि या दोघांच्या भांडणांमध्ये अद्वैत आणि कला एकमेकांच्या अंगावर पडणार, एकमेकांच्या खूप जवळ येणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lakshmichya pavlanni या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लक्ष्मीच्या.